अनेक दिवसांच्या खंडानंतर आता akola जिल्ह्यात दमदार पाऊस पडत असला तरी रविवारी आलेल्या पावसानं पाणीच पाणी साचलं होतं. यावेळी akola जिल्ह्यात मान्सून वेळेवर दाखल झाला, मात्र त्यानंतर मान्सून कुठेतरी गायब झाल्याचं दिसत होतं. akola जिल्ह्यात अनेक दिवसांच्या खंडानंतर रविवारी जोरदार पाऊस झाला. मुसळधार पावसानं केवळ akola शहरातच नाही तर जिल्ह्यातील बहुतांश भागात अनेक रस्ते परिसर जलमय झाले. जिल्ह्यातील चांदूर खडकी इथं मुसळधार पावसानं कहर केला असून येथील शेततळीही पाण्याखाली गेली आहेत. संपूर्ण शेतात पाणी साचल्यानं भाजीपाला लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पावसाचं पाणी शेतात साचल्यानं शेतांना तलावाचं स्वरूप आलंय. तसंच akola शहरातून वाहणाऱ्या मोर्णा नदीच्या पाणी पातळीतही लक्षणीय वाढ झाली आहे.